आज आहे 30 मे 2024.
हो हो.
केरळमध्ये आजच खरं म्हणजे आज आलाय पाऊस होता तिथं सुरू झालाय. पण तिथं कसं असतंय मान्सूनचं कसं असतंय केरळचं म्हणजे मान्सून आला कसं डिक्लेअर करावं लागतंय म्हणजे सांगतो.
हो का? हम्म हम्म. हम्म हम्म.
समजा केरळमध्ये असे 5-6 ठिकाण आहेत, तिथं 3 दिवस सारखा पाऊस पडला
हम्म हम्म.
की समजा इथं मान्सून आला जाहीर केलं जातं तिथं, असं असतंय सारखा 3 दिवस. तर आज सुरू झाला पाऊस तिथं, तर मग तिथं आज उद्या परवा त्याला मग केरळ.
हम्म. आता
आणि खरं तर ना आता हे उद्या परवा जे येणार आहे ना समजा मराठवाड्याकडे पाऊस, म्हणजे सातारा सांगली इकडल्या भागमध्ये एक इकडल्या कोपऱ्यात पाऊस पडणार आहे.
हम्म हम्म.
म्हणजे तुम्हाला जिल्हेच सांगतो सगळे, मुंबई नाशिक, मुंबई नाशिक, धुळे जळगाव, संभाजीनगर,
हम्म. हा सांग. हा हा हा. हम्म हम्म. हम्म
संभाजीनगर पुन्हा तसेच अहमदनगर, त्याच्यानंतर सातारा सांगली पुणे सोलापूर कोल्हापूर, लातूर बीड, उस्मानाबाद नांदेड यवतमाळ परभणी हिंगोली वाशिम, बुलढाणा आणि अकोल्याच्या जवळजवळ समजा अकोल्यापर्यंत, अकोला, त्याच्यानंतर जालना बीड परभणी इथपर्यंत पाऊस समजा येणार आहे जळगावपर्यंत.
हम्म. हम्म हम्म.
आता हे 8 तारखेपर्यंत.
हो ना, आणि पेरणी योग्य पाऊस.
पण हे हे पेरणीपर्यंत काय 3 ते 8 मध्ये इथपर्यंत येणार आहे. कुठपर्यंत? बुलढाणा अकोल्यापर्यंतच येणार आहे समजा.
हो का?
त्याच्यातनं काय होईल, काही काही ठिकाणी जास्त पडणार आहे आणि एकीत ओल गेली की लोक पेरणे सुरूच करतील.
हो.
कारण की काय झालं आता मागचा अवकाळी जास्त पडलेला आहे, तिची ओल आहे भरपूर.
हम्म हम्म.
आता पंढरपूर ह्या भागामध्ये खूप पाऊस पडलाय आता अवकाळी, सातारा सांगलीकड,
हम्म हम्म.
आमच्या इकडे सुद्धा बऱ्याच ठिकाणी झाले. तर मग हे लोक काय करतात, चांगला पाऊस एकीत ओल गेली तर पेरणी सुरू करतील. पण सगळ्याच तुम्ही बघा, मी पहिल्यापासून काय म्हणतो, यावर्षी पेरणी जूनच्या शेवटच्या आठवड्यात सुरुवात होईल.
हो हो.
तर मग
हो हो हो.
25, 26, 27 ला शेतकरी पेरणी करायला दिसतील असं माझं किती 1 जानेवारी पासून म्हणतो मी, बरोबर आहे की नाही?
हम्म.
तर बघा त्या टायमाला मग तुमच्या विदर्भात सगळीकडल्याच पेरण्या होतील मग जूनच्या, म्हणजे 20 ते 30 मध्ये, 20 जून ते 30 जून मध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्याच पेरण्या होतील.
हो बरोबर. हो ना. हा हा. हम्म. आता बरेचसे
आणि राहिलेल्या मग राहिलेला काय होईल, 1 जुलै ते 10 जुलैच्या दरम्यान मग राहिलेल्याच्या होतील समजा, त्याच्यातून काही उरले तर लोक
हम्म हम्म. आता बरेचसे हवामान तज्ञ म्हणत आहे की 7 पासून पाऊस नाही म्हणते 15 तारखे लोक.
असं. तसं तर 11 तारखेपर्यंत पाऊस आहे ना.
11 तारखेपर्यंत.
आता हे जे मी गाव सांगितले, जिल्हे सांगितले तिथपर्यंत आता मान्सून मध्ये दाखलच होणार आहे. म्हणजे हे खरं पाऊस मान्सूनचाच आहे. पण आता काय होतंय खरं तर तुम्हाला सांगतो, 1 जून नंतर पडलेला पाऊस हा मान्सूनचा गृहीत धरावा लागतो.
हो हो.
आणि आणखीन एक सांगतो, तर 10 मे 15 मे पासून समजा 15 मे पासून समजा केरळमध्ये समजा 3 दिवस पाऊस सारखा पडला समजा की तिथं मान्सून आलं जाहीर केलं जातं, असं असतंय सगळ्या गोष्टी.
हम्म
मग पाऊस कधी यायला आता आज 30, 31, 1 तारखेला ना केरळमध्ये खूप पाऊस पडायला, मग ते मान्सूनच झाला आणि तिथं मग थोडं पुढं पाऊस सरकाला ते आपल्या महाराष्ट्राकडे येणार आहे.
हो ना.
मग ते पावसाचा बघा तुम्ही उद्याच्याला 1 तारखेला बघा 1, 2, 3च्या मुंबई, सातारा, कोकणपट्टी इकडे पाऊस सुरू झालेला दिसत, टीव्हीला बातम्या येतील.
हो हो.
मुंबईला पावसाला सुरुवात झाली, कोकणात सुरू झाली, सांगलीकडे सुरू झाली, सोलापूरपर्यंत आला. 3च्या नंतर काय होईल की पाऊस पुन्हा तसं पुढं पुढं सरकत तुमच्या म्हणजे याच्यापर्यंत येणार. इकडे बॉर्डर सांगतो म्हणजे इकडून सांगलीपासून तर इकडे अकोल्यापर्यंत, सांगलीपासून तिकडे यवतमाळपर्यंत, सांगलीपासून तर हिंगोलीपर्यंत, सांगलीपासून तर बुलढाण्यापर्यंत, शेगावपर्यंत, सांगलीपासून तर इकडं जळगाव जामोद, सांगलीपासून तर जळगाव आणि सांगलीपासून तर धुळे इथपर्यंत असा पाऊस आहे. आणि इकडं नाशिकपर्यंत, मुंबई असं सांगलीपासून तिथपर्यंत आहे. म्हणजे हे टप्पामध्ये 3 ते 7, 3 ते 10 मध्ये तिथपर्यंत पाऊस पडणार आहे. आणि त्याच्यानंतर काय होईल मग पुन्हा परत काय होईल 15 ते 30 मध्ये काय होईल दुसरा टप्पा येईल, मग त्याच्यात मग सगळ्यांच्या पेरण्या होतील 15 जून ते 30 जून दरम्यान, म्हणजे 2 टप्पे पडणार आहेत पावसात.
हो का?
फक्त काय होणार आहे यावेळेस ना पाऊस काय व्हायला शॉर्टकट नैऋत्य कुणी येईल, म्हणजे यावेळेस ना सांगली कुणी येईल शॉर्टकट मार्गानं, सातारा सांगली.
संपूर्ण जून महिन्याचा अंदाज कसा राहणार डायरेक्ट?
ह्या जून महिन्यामध्ये चांगला पाऊस पडणार, म्हणजे या जून महिन्यात यावर्षी पेरण्या लागणार, म्हणजे 20 जून ते 30 जून मध्ये सगळे शेतकरी पेरायलेले दिसतील बघा. काहीच्या होत्या ना समजा आता ह्या 10 जून पर्यंत बऱ्याच ठिकाणी सुरू होतील, पण सर्वांचे नाही होणार, काही ठिकाणी होणार.
हो का?
आणि त्याच्यानंतर जुलैमध्ये एक जास्त पाऊस पडणार आहे
जुलैमध्ये,
आणि ऑगस्टला कमी राहील आणि सप्टेंबर ऑक्टोबर एक जास्त राहील.
हो का?
आणि 5 नोव्हेंबरला यावर्षी मान्सून निघून जाईल.
5 नोव्हेंबरला.
पण एकंदरीत पाऊस चांगला आहे, यंदा तळे भरते सगळं, कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे आणि वाऱ्याचं प्रमाण जास्त राहणार आहे यावर्षी.
हो का?
शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगा, समजा पाऊस पडल्याच्या नंतर शेतामध्ये कुदळ घेऊन जायची सोबत, एक जर ओल गेली तर पेरा, नसतं 4 बोट ओल गेली तर पेरू नका म्हणा, घाई करू नका.
हा हा. हा हा.
फक्त यावेळेस फक्त पेरणी विदर्भाचीच, म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाचा काही भाग, म्हणजे कोणता अकोल्याचा अकोट तिकडला भाग, तसाच अमरावती, अचलपूर, नागपूर, वर्धा तिकडला भाग म्हणजे थोडे उशिरा पेरणी होईल, म्हणजे कारण की तिकडे उशिरा मान्सून दाखवलं.
हो ना, हो ना.
सुरुवात इकडे होणार आहे, कुठून नैऋत्यकडून सुरुवात होणार आहे,
हो का?
म्हणजे सातारा सांगलीकडून सुरुवात होणार आहे.